नमस्कार, मी आहे मंदार आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ जरा वेगळा आहे. तुम्हाला या बॅकग्राऊंडवरून लक्षात आलंच असेल, आज आपण गॅरेजमध्ये कुठला प्रोजेक्ट करत नाही आहोत ते. बाय the way, तुम्हाला जर माझ्या गॅरेजमधल्या वर्कशॉपची टूर बघायची असेल तर या लिंकवरती क्लिक करा, नक्की बघून घ्या. आज आहोत आपण माझ्या घरी आणि आजचा व्हिडिओ हा घरीच असणार आहे. बऱ्याच दिवसापासून मला एक गोष्ट विकत घ्यायची होती. ऑनलाईन रिसर्च करून बरीच आर्टिकल वाचून मी ती गोष्ट नुकतीच घेतली आहे आणि तीच गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. असं म्हटलं तर तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी या गोष्टीबद्दल कुठेतरी ऐकलं असेल किंवा कुठेतरी वाचलं असेल, पण कदाचित तुम्ही ही गोष्ट बघितली नसेल. या गोष्टीचा थेट वुडवर्किंगशी फार काही संबंध नाही, पण ही गोष्ट वापरून वुडवर्किंगमधल्या बऱ्याच गोष्टी खूप सोप्या होतात. एखाद्या मेकर करता तरी फार गरजेची अशी गोष्ट आहे. आता सस्पेन्स पुरे, मी घेतला आहे नवीन three D printer. Three D printer म्हणजे काय, तो कसा चालतो, तो कसा वापरायचा हे आधी जरा सांगतो आणि मग दाखवतो मी कुठला प्रिंटर घेतलाय ते. जसा आपला नेहमीचा प्रिंटर जो आपल्या घरी किंवा ऑफिसमध्ये असतो तो कॉम्प्युटरवरचे एखादं डॉक्युमेंट किंवा एखादा फोटो कागदावरती उतरवतो, तसाच थ्री डी प्रिंटर कॉम्प्युटरवर असलेलं एखादं फाईल म्हणजे म्हणजेच मॉडेल प्लास्टिकचा वापर करून प्रत्यक्षात बनवतो. जसं आपण नेहमीच्या प्रिंटरमध्ये कागद आणि शाईचा वापर करतो, तसं थ्री डी प्रिंटरमध्ये रेझिन किंवा प्लास्टिकचा वापर केला जातो. आपल्या नेहमीच्या प्रिंटरमध्ये जसे आपण वेगवेगळ्या प्रकारचे कागद आणि वेगळ्या रंगांची शाई वापरू शकतो, तसंच थ्री डी प्रिंटरमध्ये वेगवेगळ्या रंगांचं रेझिन किंवा वेगवेगळ्या रंगांचं प्लास्टिकही वापरता येतं. आता थ्री डी प्रिंटरवरती प्रिंट करण्याकरता लागते ती म्हणजे मॉडेल फाईल. मग ही मॉडेल फाईल आपण प्रिंटरमध्ये लोड करायची आणि प्रिंट करायचं. थ्री डी प्रिंटिंगची टेक्नॉलॉजी तशी फार जुनी आहे आणि गेल्या काही वर्षात खूप डेव्हलपही झाली आहे. नासाचा प्लॅन आहे की चंद्रावरती माणसाची वसाहत बनवायची थ्री डी प्रिंटिंगचा वापर करून, किंवा संशोधकांना आपल्या शरीरातले अवयव थ्री डी प्रिंट करण्यात यश आलं ते. आता तुम्ही म्हणाल, नासाचं समजलो, पण ह्याला थ्री डी प्रिंटरचा काय उपयोग? मी ना नासातला इंजिनियर ना कुठला सायंटिस्ट, पण जर माझ्या मुलीने हट्ट धरला की तिला टेडी बेअरच्या आकाराचा आईस्क्रीम खायचा आहे तर ते कुठनं आणू? माझ्या थ्री डी प्रिंटरवरती जाऊन मी टेडी बेअरचा एक मोल्ड बनवून त्यात आईस्क्रीम बनवू शकतो. किंवा समजा तिच्या खेळण्यातल्या गाडीचं चाक तुटलं, आता एक चाक कुठनं उत्पन्न करायचं? मी माझ्या थ्री डी प्रिंटरवरती जाऊन एक चाक बनवू शकतो. चला तर मग बघूया मी कुठला थ्री डी प्रिंटर घेतलाय ते. मी घेतला आहे बॅम्बू लॅब या कंपनीचा A one three D printer. या थ्री डी प्रिंटरमध्ये एका वेळी चार वेगळ्या रंगांची प्लास्टिकची रिळं वापरता येतील किंवा चार वेगळ्या प्रकारचं प्लास्टिक वापरता येईल अशी सोय आहे. हा प्रिंटर प्री असेंबल्ड नसून पार्ट्समध्ये या बॉक्सच्या आत येतो. चला तर आपण तो असेंबल करूया.
एकोणीसशे सत्तरच्या दशकात three D printer commercially available व्हायला लागले. तेव्हा मिळणारे प्रिंटर हे खूप मोठे होते आणि वापरायला पण खूप कठीण होते. त्यामुळे त्यांचा उपयोग मुख्यतः सायंटिफिक लॅबमध्ये किंवा मोठ्या कंपन्यांमध्ये केला जायचा. पण आता टेक्नॉलॉजीमधल्या डेव्हलपमेंटमुळे थ्री डी प्रिंटर हे एका टेबलावरती मावणा मावण्याएवढे कॉम्पॅक्ट झालेले आहेत आणि वापरायला पण एकदम सोपे झाले. ही सोनेरी प्लेट जी आहे त्याला म्हणतात बिल्ड प्लेट. बिल्ड प्लेटच्या वरतीच आपलं मॉडेल तयार होतं. बिल्ड प्लेट ही या खालच्या बेसला मॅग्नेटच्या मदतीने चिकटते. आता हा बेस मी या गॅन्ट्री किंवा या फ्रेममध्ये स्क्रूच्या मा स्क्रूच्या मदतीने फिक्स करून टाकतो. हा प्रिंटर असेंबल करण्याकरता लागणारे सगळं साहित्य जसं स्क्रू किंवा इव्हन स्क्रूड्रायव्हर हा या प्रिंटरबरोबरच येतो आणि त्याच्याबरोबर असतात इन्स्ट्रक्शन्स. इन्स्ट्रक्शन्स फॉलो करायला अगदी सोपे आहेत. हा प्रिंटर असेंबल कसा करायचा ह्याचे यूट्यूबवरती अनेक व्हिडिओ पण आहेत. मी काही व्हिडिओ बघितले आणि इन्स्ट्रक्शन्स वाचल्या आणि कामाला लागलो. एकदा ही गॅन्ट्री किंवा फ्रेम आपल्या बेसला फिक्स केली की शेवटची स्टेप म्हणजे सगळ्या वायरी जोडणं. वायरी पण कलर कॉर्डिनेटेड आहेत, सो जोडायला अगदी सोपे आहेत. आपला प्रिंटर आता असेंबल झाला आहे. आता आपण असेंबल करूया A M S unit. A M S म्हणजे काय, तर ती ही एक अटॅचमेंट आहे ज्याच्यामुळे आपल्याला चार वेगळ्या रंगांच्या प्लास्टिकची रिळं वापरता येणार आहेत. ही अटॅचमेंट असेंबल करणं पण तेवढंच सोपं आहे. एक बेस आहे, त्याच्यावरती हे ए एम एसचं युनिट बरोबर असलेल्या स्क्रूच्या मदतीने जोडून टाकायचं. जोवर मी हा A M S unit assemble करतोय तोवर तुम्हाला मी एखादा थ्री डी प्रिंटर चालतो कसा हे सांगतो. आता मुळात थ्री डी प्रिंटर असतात दोन प्रकारचे, एक असतात ॲडिटिव्ह आणि दुसरे असतात सबट्रॅक्टिव्ह. ॲडिटिव्ह म्हणजे काय, तर एकावरती एक लेअर बनवत आपला प्रिंटर आपल्याला हवं असलेली गोष्ट बनवतो. म्हणजे थोडक्यात उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या एखादं मधमाशांचं पोळं किंवा मुंग्यांचं वारूळ, मुंग्या एक एक लेअर चढवत ते वारूळ बनवतात, तसंच काहीतरी. आणि सबट्रॅक्टिव्ह प्रिंटर म्हणजे एका अखंड गोष्टीतनं आपल्याला नको असलेले भाग बाजूला करून आपल्याला हवी असलेली गोष्ट बनवायची. म्हणजे त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर एखादा शिल्पकार जसं एखाद्या लाकडाच्या तुकड्यातनं किंवा एका मोठ्या दगडातनं तासून कोरून एखादी मूर्ती बनवतो तसं. प्रिंटर आणि ए एम एस दोन्ही असेंबल करून तयार झालं आहे. उरलेला सेटअप हा क्यू आर कोड स्कॅन करून मोबाईलवरतीच होऊन जातो. प्रिंटर असेंबल करून झाला आहे आणि सेटअप पण आता पूर्ण झाला आहे. आता करूया आपलं पहिलं थ्री डी प्रिंट. अर्थातच कुठल्याही गोष्टीची सुरुवात करतो ते म्हणजे गणपती बाप्पानी.
तर आपण पहिलं प्रिंट करूया ते म्हणजे गणपती बाप्पाचं एक छोटं पेंडंट. कुठलीही गोष्ट थ्री डी प्रिंट करण्याकरता लागते ती म्हणजे three D model file. Online three D model files फ्रीमध्ये अवेलेबल असतात. तिकडनंच मी ही गणपती बाप्पाच्या पेंडंटची फाईल डाउनलोड केली आहे. आता ही फाईल लॅपटॉपवरनं प्रिंटरवरती लोड केली की प्रिंटिंग सुरू. मी मगाशी प्रिंटरचे दोन प्रकार जे सांगितले त्यातला माझा प्रिंटर हा ॲडिटिव्ह प्रकारचा आहे. पांढऱ्या प्लॅस्टिकच्या तारेचा रोल मी ह्याच्यात लोड केला. आता ही तार एका विशिष्ट टेम्परेचरवरती वितळून लेअर बाय लेअर आपली गणपती बाप्पाचं पेंडंट हे बनलं जातं आहे. हा प्रिंटर प्रत्येक लेअर साधारण झिरो पॉईंट दोन मिलीमीटर इतक्या थिकनेसचा करू शकतो. त्याच्यामुळे हे एवढं छोटंसं पेंडंट जरी असलं तरी ह्याच्यात तीस ते चाळीस लेअर आहेत आणि हे प्रिंट करायला साधारण दहा ते बारा मिनटं लागली. थ्री डी प्रिंटिंगचा माझा हा पहिलाच प्रयत्न असल्यामुळे मी हे छोटंसं पेंडंट बनवलं आहे. पण माझा हा प्रिंटर दहा इंच बाय दहा इंच बाय दहा इंच एवढं मोठं ऑब्जेक्ट बनवू शकतो. या प्रिंटरमध्ये एक इनबिल्ट कॅमेरा पण आहे, त्यामुळे प्रिंट होताना संपूर्ण प्रिंटचा एक टाईम लॅप्स व्हिडिओ पण तयार होतो. गणपती बाप्पाचं आपलं छोटंसं पेंडंट आता तयार झालं आहे. वुडवर्किंगमध्ये मला या प्रिंटरचा खूपच उपयोग होणार आहे. मी तो कसा उपयोग करतो हे आपण येत्या व्हिडिओजमध्ये बघूच. पण त्याचबरोबर घरात उपयोगात येणाऱ्या गोष्टी, लोकांकरता गिफ्ट्स किंवा मुक्ताकरता खेळणी हेही मी या प्रिंटरवरती बनवणार आहे. Three D printing specific projects असे बरेच माझ्या डोक्यात ऑलरेडी आहेत आणि ते आपण बघूच. हा व्हिडिओ मी आत्तापुरता इथे संपवतो. तुम्हाला जर काही थ्री डी प्रिंटिंग विषयी बघायचं असेल तर कमेंट्समध्ये सांगा. वुडवर्किंगबद्दल किंवा इन जनरल तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तेही कमेंट्समध्ये विचारा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं असंच प्रेम आणि सपोर्ट माझ्याबरोबर राहू दे. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.